नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा निरोगी आरोग्यासाठी खास 45 टिप्स घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नंबर 1, 1 ते 2 तुळशीचे पानाचा रस, अद्रकचा रस मध्ये मध मिसळून पिल्याने कफ आणि खोकला दोन्ही गोष्टी लवकर कमी होण्यास मदत होते. नंबर 2, जर तुमचा घसा खवखवत असेल तर काळी मिरी, दालचिनीचा थोडा तुकडा घेऊन किंवा काळी मिरी तसेच लवंग तोंडामध्ये सतत ठेवा. नंबर 3, कॅल्शियम मोती पिस्ती आमलकी रसायन पूर्ण चूर्ण, अश्वगंधा, हळी प्रवाल पिष्टी व वावडिंग या आयुर्वेदिक तत्वांपासून बनलेले असते. नंबर 4, वरील दिलेल्या आयुर्वेदिक तत्वापासून कॅल्शियम पूर्तता होत असते. कॅल्शियम शरीरात आवश्यक आहे. नंबर 5, आपल्या सततच्या दैनंदिन आहारातून आपल्याला कॅल्शियम मिळणे गरजेचे आहे. पण लहान मुले जास्त fast food, chocolate, bread, biscuit, भरपूर बाहेरील पदार्थ खात असतात, त्यामुळे कॅल्शियमची पूर्तता होत नाही. नंबर 6, कॅल्शियमच्या अभावी चेहऱ्यावर पांढरे चट्टे उमटणे. कॅल्शियमची कमतरता असेल तर मुले माती खातात, तसेच खडू, पेन्सिल खातात. यानंतर मुलांच्या हाडांची झीज होते. या प्रकारचे त्रास कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतात. नंबर 7, कॅल्शियम ड्रॉपमध्ये मोती पिस्टेन आयुर्वेदिक तत्व टाकले आहे. नंबर 8, तसेच मोती पिस्टीन कॅल्शियमची कमतरता पूर्ण करत असते. लहान मुलांचे हाडे नाजूक व कमकुवत असतात, तर हीच मोती विस्टीनचे मिनरलची कमतरता दूर करून त्या ड्रॉप्समुळे लहान मुलांचे हाडे मजबूत होण्यास मदत होते. नंबर 9, पांढरे तीळ खराब होऊ नये म्हणून तीळ मंद गॅसवर भाजून एका हवाबंद डब्यात साठवून ठेवा. वर्षभर खराब होत नाहीत किंवा त्यांना अळी जाळी होत नाही. नंबर 10, मुळ्याचा रस पिल्याने पित्ताचे खडे बनणे लवकर थांबते. नंबर 11, लिंबू सरबत बनवताना साखर विरघळायला फार वेळ लागतो, म्हणून साखर मिक्सरमध्ये बारीक करून स्टोअर करून ठेवा. म्हणजे पाहुणे जरी आले की झटपट लिंबू सरबत किंवा लस्सी बनवता येते. नंबर 12, लहान मुलांना डाळ खिचडी बनवताना त्यामध्ये थोडीशी पालक चिरून टाका, म्हणजे वरून तूप टाका, पौष्टिक डाळ खिचडी तयार होईल व लहान मुले अगदी आवडीने खातील. नंबर 13, सुकं चिकन किंवा सुकं मटण अंड्याची भुर्जी बनवताना शक्यतो लोखंडी कढईमध्ये बनवा, चवीला खूप टेस्टी लागते.
नंबर 14. रक्ताची कमतरता असेल तर कंबरदुखी होत असेल तुपामध्ये काजू, बदाम, अक्रोड, खोबरे, डिंक तसेच थोडेसे मेथीदाणे वेगवेगळे तुपामध्ये भाजून घ्या आणि मग शेंगदाणे गोड लाडू करून त्याचे लाडू बनवा. लाडू शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. नंबर 15. गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते. नंबर 16. तुमच्या टाचा उललेल्या असतील तर रात्री झोपताना कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून पाय 15 मिनिटे पाण्यामध्ये ठेवा. नंतर बारीक ब्रशने टाचा घासून घ्या आणि लावा आणि रात्री सॉक्स घालून झोपल्याने हळूहळू तुमच्या टाचा उललेल्या कमी होण्यास मदत होते. नंबर 17. रोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी करा. याने तुमचे केस मजबूत होतात आणि रक्ताभिसरण सुधारते. नंबर 18. आपल्या आहारात जास्त गोड पदार्थाचे सेवन केल्याने दातांच्या समस्या वाढतात. नंबर 19. जे लोक घाईने जेवण करतात त्यांना अन्नपचन होत नाही आणि त्यामुळे लठ्ठपणा वाढू शकतो. त्यामुळे अन्न नेहमी चावून चावून खावे. नंबर 20. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. नंबर 21. पाय किंवा अंग दुखत असल्यास मीठ टाकून गरम पाण्याने अंघोळ करावी. नंबर 22. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंत दूर होतात. यासाठी मुळ्याची भाजी जरूर खावी. नंबर 23. अचानक दात दुखू लागल्यास लवंगाच्या तेलाचे 2-3 थेंब घेऊन आपल्या हिरड्यांवर घासावी. त्यामुळे दात दुखणे बंद होते व हिरड्या मजबूत होतात. नंबर 24. जेवण करताना कधीही TV बघू नये. यामुळे तुमची स्मरणशक्ती कमजोर होते. नंबर 25. रोज काही वेळ नक्की एकमेकांवर नखे घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणेही थांबते, तसेच केस काळे होतात. नंबर 26. रोज बसून झाडू मारल्याने महिलांना कंबरदुखीचा त्रास होत नाही. नंबर 27. दररोज अंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि पाण्याने अंघोळ करा. याने शरीरावर पुरळ किंवा इन्फेक्शन होणार नाही. नंबर 28. आंबा जेवणासोबत खाऊ नये आणि रात्री आंबा खाणे टाळावे. यामुळे शरीरात साखरेचे प्रमाण जास्त वाढते. नंबर 29. बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, ते हाडांच्या समस्यापासून दूर ठेवते. नंबर 30. ज्या लोकांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. नंबर 31. रात्री झोपण्यापूर्वी बदाम खाल्ल्याने चेहऱ्याची त्वचा चमकदार होते आणि केसांना पोषण मिळते.
नंबर 32, उशी घेऊन झोपल्याने पाठीचा कणा बेंड होऊ शकतो आणि पाठदुखीचा त्रास होतो. नंबर 33, पोटावर झोपल्याने घोरण्याची समस्या कमी होते. नंबर 34, चांगली झोप येत नसेल तर झोपण्यापूर्वी दूध प्यावे, यामुळे चांगली झोप लागते. नंबर 35, लाल मिरची खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते. नंबर 36, कच्चे गाजर चावून खाल्ल्याने रक्त गोठत नाही आणि रक्ताभिसरण चांगले होते. नंबर 37, त्वचा उजळ होण्यासाठी आणि चेहऱ्यावरील ओलावा टिकून राहण्यासाठी आहारात तुपाचे सेवन करा. नंबर 38, लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी पिणे सुरू करा, यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. नंबर 39, लाल मिरचीचा जास्त वापर डोळ्यांना आणि मेंदूला हानी पोहोचू शकतो. नंबर 40, पाणी पिऊन लघवी केल्याने तुमची किडनी स्वच्छ राहील. नंबर 41, काही खाताना जीभ दाताखाली आली तर लगेच काहीतरी गोड खा, आराम मिळेल. नंबर 42, गुलाब पाण्याने चेहरा धुवा, यामुळे तुमचा चेहरा नेहमी साफ राहील व स्वच्छ दिसेल. नंबर 43, आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिणे म्हणजे विष खाण्यासारखे आहे. आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये. नंबर 44, जर तुम्हाला हृदयविकाराचा झटका टाळायचा असेल तर रोज कांदा आणि लसूण खा आणि रोज सकाळी सफरचंद खा. नंबर 45, आलं आणि लिंबाचा रस मिसळून रोज पिल्याने वजन कमी होते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व तसेच Cook with Priyanka मराठीला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.